भटक्या मोकाट कुत्र्यांमुळे नरखेड येथील आंबेडकर नगर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. नगर प्रशासन केव्हा घेणार दखल?
नमस्कार मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नरखेड शहरातील आंबेडकर नगर परिसरामध्ये सध्या दहशतीचं वातावरण निर्माण झाले आहे. तुम्ही पाहू शकता, हे जे कुत्रे या ठिकाणी सर्वत्र पसरलेले आहे, हेच कुत्रे या परिसरातील 4-5 लहान मुलांना आणि 3-4 मोठ्या व्यक्तींना चावलेले आहे. यामुळे या परिसरामध्ये सध्या दहशतीचं वातावरण निर्माण झालेले आहे. तुम्ही हा रस्ता पाहू शकता, सरकारी दवाखान्याचा हा रस्ता आहे आणि शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी, अनोळखी विद्यार्थी येतात, त्यांना सुद्धा हे कुत्रे चावू शकतात. या निमित्त नगर परिषदचे जे कर्मचारी आहे, अधिकारी आहे, त्यांनी याकडे काहीतरी लक्ष द्यावे, लवकरात लवकर या परिसरामध्ये यावे, या कुत्र्याचा विल्हेवाट लावावा, जेणेकरून आणखी काही हे कुत्रे दुसऱ्यांना चावणार नाही याची सुद्धा दक्षता घ्यावी. या प्रकरणामुळे या परिसरातील नागरिक सध्या घाबरलेले आहे. हे कुत्रे कोणालाही चावू शकतात, म्हणून नगर परिषदेचे जे काही कर्मचारी आहे त्यांनी लवकरात लवकर आंबेडकर नगर परिसरामध्ये यावं आणि या महत्त्वाच्या गोष्टीवर थोडं लक्ष द्यावं. धन्यवाद.